आणि बाळासाहेब ठाकरेंबाबत आपण सुनावणी दरम्यान, आमदार अपात्रतेच्या सुनावणी दरम्यान जे बोललोच नाही त्याबद्दल अनिल परब यांनी बाहेर टिप्पणी केली आणि याविषयी अध्यक्षांना पत्र देऊन आपण तक्रार करू असं दीपक केसरकरांनी सांगितलंय.
आदरणीय अनिल परब साहेबांनी जे केलेलं आहे, खोटं स्टेटमेंट दिलं, मी न बोललेला मजकूर माझ्या तोंडी घातलेला आहे, हा एकंदरीतच त्या न्यायालयीन प्रक्रियेची जी आचारसंहिता असते त्याचा भंग आहे आणि या संदर्भातलं पत्र हे मी आजच विधानसभा अध्यक्षांना देणार आहे आणि तिथून न्याय नाही मिळाला तर सुप्रीम कोर्टात जायला लागलं तरी हरकत नाही. अशा प्रवृत्तींना कुठेतरी थांबवायला लागतं. एक तर आपण नियम पाळायचे नाहीत आणि दुसऱ्यांची विनाकारण बदनामी करायची हे कधीही चालणार नाही. आणि विशेषतः ज्या बाळासाहेबांच्याबद्दल मला नितांत आदर आहे त्यांच्याबद्दल मी काहीतरी बोललो हे म्हणणं मी कधीही खपवून घेणार नाही.
आमदार अपात्रतेच्या सुनावणीच्या वेळी बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी जी वक्तव्य मी केलेलीच नव्हती, जी विधानं केलेली नव्हती त्याबद्दल अनिल परबांनी बाहेर जाऊन टिप्पणी केली. याचा खुलासा आता दीपक केसरकरांकडून केला जातोय. बाळासाहेब ठाकरेंबद्दल आपल्या मनात नितांत आदर असल्याचं दीपक केसरकरांनी सांगितलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.